घुमाचे दोनच हात, लाखो कामाचा थाट, घराची दारची राणी असे ही घुमा. तुरतुरू तिचा चालणं, टकमका तिचा पाहणं, अफाट वेग पायात वेग पण नाच ग घुमा. घुमा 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 घुमे, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, या रोडची त्या रोडची बस नाही आली उशीरच भारी. नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, या रोडची त्या रोडची बस नाही आली उशीरच भारी. नाच ग घुमा.
क्या बात है. धन्यवाद सह्याद्री. एकदा जोरदार टाळ्या पुन्हा एकदा सर्व कलाकारांसाठी वाजू द्या. आणि आदरणीय बघायची झलक टाळ्या वाजू द्यात एकदा.
सोडणार नाही, सोडणार नाही नम्रता.
माझ्यासोबत पण तुम्ही पण गायचं आणि म्हणायचं आणि बोलायचं जे काही असेल ते, ठीक आहे? हॅलो एव्हरीवन, अरे कोणीतरी फ्लशडा करा, कोणीतरी क्लिकडा मारा. Lolly is in Kolhapur.
साजरी बाई तू गोजरी घुमाचे दोनच हात, लाखो कामाचा घाट, घराची दारची राणी असे घुमा.
Namrata Aute Sambherao. नाच ग घुमा, नाचू नाच ग घुमा, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, कशी मी नाचू. एकदा सगळ्यांच्या मी करतो करतो नम्रता ये ना एकदा. नम्रतासाठी पण जोरदार टाळ्या वाजू द्या. मोनेताईंना विनंती करतो आपण या. म्युझिक बाउन्सर ते मागचा.
Yes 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 Swapnil sir या आपण त्याचबरोबर मोनीताईंना विनंती करतो आपणही पुढे यायचंय. टाळ्यांचा आवाज कमी येतोय. येत्या एक तारखेला तुमच्या सगळ्यांच्या भेटीला एक सुंदर असा चित्रपट येणार आहे Nach Ga Ghuma. त्यातले तीन कलाकार आज आपल्या भेटीला आले आणि कोल्हापूरकरांचं प्रेम जरा दणदणीत टाळ्या वाजून झालं पाहिजे, कारण की सगळ्यांनी ट्रेलर पाहिलाय, सगळ्यांनी बरीच उत्सुकता आहे त्या चित्रपटाबद्दल आणि गाणी तर गाणं तर सगळ्यात हिट झालेलं आहे आता, कारण की स्वप्नील सर आहेत, नम्रता आहे आणि बरीच Mukta Barve, बरीच स्टारकास्ट त्या तुम्हाला चित्रपटात पाहायला मिळणार आहेत. तर मी आता सह्याद्रीला विनंती करतो माईक दे. ओके, तर सुरुवातीला आपण त्यांच्याकडे बोलून घेऊयात आणि त्यानंतर मग तुमच्याकडे यांना पाठवतो. सुरुवातीला स्वागत करायचं आहे बरं या एकदा टाळ्यांचा आवाज स्वप्नील दादाला विनंती करतो. स्वप्नील टाळ्या नाही वाजल्या हो. मी स्वप्नीलजीला विनंती करेल की सुंदर चित्रपटाची सुंदर माहिती द्या. तुम्ही अनेक चित्रपटाच्या माध्यमातून कोल्हापूर का सबंध महाराष्ट्र देशभर तुमचं नाव आहे, ज्याला तुम्ही लहानपणीपासून कलाकार म्हणून पाहताय आणि आज त्यांचा एक सुंदर असा चित्रपट येतोय, त्यासाठी खास आपल्या भेटीला आले. जी सर.
राम राम कोल्हापूर. अरे महिला शक्तीचा आवाज ह्याच्यापेक्षा जोरात पाहिजे. राम राम कोल्हापूर. नमस्कार तुम्हा सगळ्यांना नमस्कार. सॉरी बेटा, तुम्हा सगळ्यांना नमस्कार. आदरणीय सतीश दादांच्या वाढदिवसाचं निमित्त आहे. तुमच्या सगळ्यांचा उत्साह आहे, जोश आहे, जल्लोष आहे. आज आम्ही काही भाषण करायला आलो नाही आहोत. आमचा नवीन चित्रपट येतोय. चित्रपटाचं नाव आहे, जोरात जोरात, चित्रपटाचं नाव आहे, चित्रपटाचं नाव आहे. आणि चित्रपट कधी प्रदर्शित होतोय माहितीये का तुम्हाला? कधी? नाही नाही, आवाज नाही आला. कधी? एक मे ला तुमच्या जवळच्या लांबच्या इकडच्या तिकडच्या सगळ्या थिएटरात Nach Ga Ghuma लागतोय. आपण म्हणतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक बाई असते. आम्ही असं म्हणतोय की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक बाई असते आणि प्रत्येक यशस्वी बाईच्या मागे तिची कामवाली बाई असते. तर ही जी मालकीण आहे आणि तिची जी कामवाली बाई, मावशी, ताई, मदतनीस आपण ज्यांना म्हणतो, त्या दोघींच्या तिखट गोड संवादाची, त्याच्या नोकझोकची, त्या गमती जमतींची गोष्ट आहे. आणि गोष्ट फक्त बायकांची नाहीये बरं का, कारण कामवाली बाई आली नाही तर काम नवऱ्याला पण करायला लागतं. त्यामुळे ही जितकी बायकांची गोष्ट आहे तितकी ती पुरुषांची पण गोष्ट आहे. मी या पिक्चरमध्ये काम करत नाहीये, मी या पिक्चरचा सहनिर्माता आहे. मी आणि अजून आम्ही पाच मित्रांनी मिळून चित्रपटाची निर्मिती केली आहे, पण काम करते Mukta Barve, हास्य जत्रेमधली लॉली, namrata sambherao, सुकन्याताई मोने, सुप्रियाताई पाठारे, सारंग साठे आणि खूप कलाकारांची मांदियाळी आहे. तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की एक तारखेपासून तुमच्या जवळच्या लांबच्या सगळ्या थिएटरात जाऊन बघा.
काय काय? आणि पुन्हा एकदा आम्हाला इथे बोलवलं Nach Ga Ghumachya टीमतर्फे आदरणीय सतीश दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांना महालक्ष्मीची कृपा आपल्या सगळ्यांवर सदैव राहो, आपल्या सगळ्यांच्या इच्छा सदैव पूर्ण होत राहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आणि यानंतर माईक मी नम्रताकडे देतोय. येस, हो, Maharashtra Chi hasya jatra कोण कोण पाहतं? त्यातला मला डॉली ना, लॉली लॉली, यस, तो डायलॉग सुद्धा मी घ्यायला लावणार आहे. ओके, कॅमेरामॅन बरेच थांबलेले आहेत समोर सगळे. आपण चित्रपटाबद्दल ऐकूयात नम्रताकडून.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार नमस्कार. अं, कोल्हापूर अं, फारच जवळचं वाटतं नेहमी, आल्यानंतर तांबडा रस्ता पांढरा रस्ता होतोच, त्याच्यामुळे इथंच उभारलं, इथं तुमच्याशी संवाद साधतोय मला बरं वाटतंय. अं, भाषा खूप अं, इकडची कोल्हापूरची भाषा खूप छान वाटते ऐकायला, बोलायला, त्याच्यात एक वेगळा अं, रांगडेपणा आहे. अं, तर मला सगळ्या अं, महिलांनाच नाही तर सगळ्या पुरुषांना, सगळ्यांना सांगायचंय की Nach Ga Ghuma हा चित्रपट एक मे पासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय. मला माहितीये तुम्ही आमच्यावर, आम्हा कलाकारांवर खूप प्रेम करता, तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. त्यामुळे तुम्ही जर प्रेक्षागृहात, थिएटरमध्ये जर गर्दी केली तर आपला मराठी चित्रपट हाऊसफुल होईल सगळीकडे आणि खूप दिवस चालेल. त्यामुळे तुमच्या पाठिंब्याची खूप गरज आहे. बुक माय शोवर तिकीट्स तुम्हाला Nach Ga Ghuma दिसेल, तिकीट बुक करा, तुमच्या सगळ्या परिवाराला घेऊन जा. महाराणी आणि परिराणी, आमच्या लेखिकेने खूप सुंदर नावं दिली आहेत, मालकीण आणि मोलकरणीला महाराणी आणि परिराणी. खरंच ती आपल्या घरातली परिराणी असते. परिराणी जसं जादूने सगळ्या गोष्टी आपल्याला हव्या तशा करते, तशीच ती मोलकरीण ती मदतनीस आहे. म्हणजे आपला काय म्हणूयात, दुसरा हात आहे, डावा हात आहे आपला. अं, जेव्हा दोन हात कमी पडतात तेव्हा आणखी दोन हातांची गरज भासते आपल्याला. या दोघींच्या नात्याची गोष्ट आहे, पण फक्त या दोघींचीच गोष्ट नाहीये, तर त्याभोवती अनेक स्त्रिया आहेत. मग सुकन्या मावशी राणीची आई म्हणजे मुक्ताताईच्या आईच्या भूमिकेत आहे, सुप्रियाताई आहे ती आमच्या सारंग साठेच्या आईच्या भूमिकेत आहे, आमच्याकडे आपली सगळ्यांची लाडकी मायरा वायकुळ या सिनेमात आहे, सगळ्यात छोटी जी बालकलाकार आहे ती. तर खूप चित्रपटामध्ये खूप जण आहेत. परेश मोकाशी यांनी हा सिनेमा दिग्दर्शित केला आहे, मधुगंधा कुलकर्णी यांनी हा लिहिलेला आहे, स्वप्नील दादा आणि पाच आणखी निर्माते या चित्रपटाचे निर्माते आहेत. त्यामुळे सगळी दिग्गज मंडळी एका कलाकृतीसाठी धडपड करतायत. एक सुंदर अशी कलाकृती, एक चांगला कंटेंट असलेला मराठी चित्रपट तुमच्या समोर येणार आहे एक मे पासून. माझी कळकळीची विनंती आहे, मला खरं तर विनंती करायची गरज नाहीये, मला माहिती आहे तुम्ही आमच्या प्रेमापोटी थिएटरमध्ये जाणार आहात, पण प्लीज टीव्हीवर येण्याची वाट बघू नका, कुठल्याही ओ टी टीवर येण्याची वाट बघू नका. मोठ्या पडद्यावर सिनेमा बघण्याची मजा काही निराळी आहे. त्यामुळे प्लीज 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 थिएटरमध्ये जाऊन बघा. बघताय ना? बघाल का नाही? बघताल का नाही? काय सिनेमाचं नाव? आवाज नाही मागच्या बायका, आवाज येऊ दे की. आ तिथं उभारल्या त्या बी, आवाज येऊ दे की. काय सिनेमाचं नाव? मोठ्यांनी. एक मे पासून Nach Ga Ghuma तुमच्या जवळच्या, लांबच्या, इकडच्या तिकडच्या सगळ्या चित्रपटगृहात पाहायला विसरू नका.
बघायची झलक, टाळ्या वाजू देत एकदा.
सोडणार नाही, सोडणार नाही नम्रता.
माझ्यासोबत पण तुम्ही पण गायचं आणि म्हणायचं आणि बोलायचं जे काही असेल ते, ठीक आहे? हॅलो एव्हरीवन, अरे कोणीतरी फ्लशडा करा, कोणीतरी क्लिकडा मारा. Lolly is in Kolhapur. मेरी आंखों में मत झांको, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, मेरी आंखों में मत झांको, इस प्यार से मेरी तरफ ना, इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा. Kidding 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 kidding, I'm just kidding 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 kidding. Thank you thank you thank you,
धन्यवाद. आणि यानंतर मी हो हो ओके, चला आता नाच गं घुमामधील पुढील कलाकार मोनिताई बोलतील.
thank you, धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार. आमच्या इथे श्री कृपेने आणि महालक्ष्मीच्या आशीर्वादाने आमची आशा आणि राणी यांचा एक सुरस असा एक दंगा मस्तीचा चित्रपट आम्ही केलेला आहे. तेव्हा तुम्ही सगळ्यांना सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण आहे, नक्की या आणि हाऊसफुल करा. आणि ताजा कलम आहेर आवश्यक आहे आणि तो आहेर म्हणजे तुमच्या बरोबर तुमच्या मैत्रिणीला, तुमच्या मदतनीसाला सुद्धा घेऊन यायचं आहे. येणार का? कुठे? कुठल्या थिएटरात? कोल्हापूरच्या. कधीपासून येणार? आ काय ऐकायला येत नाही हो. अहो तटले कुठं, आवाज वाढवा की. हा, एक मे पासून काय दडा बसला कानाला मोठ्यांनी, आवाज फुटेल आता. <laughs> हेच प्रेम, हाच प्रतिसाद आम्हाला हवा आहे. आणि एक मे पासून सुरू आहे आपला चित्रपट, तर नक्की आठ मे ला नक्की ठरलंय. Very good. तेव्हा आपण नक्की भेटूया. आम्ही तुम्हाला भेटायला येणार आहोत, नक्की येणार आहोत, तर नक्की बघायला जा. एक मे पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होतोय नाच ग नाच ग. सतेज पाटील दादा यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आपली भेट झालेली आहे, त्याबद्दल सगळ्यांचे आभार, धन्यवाद. आणि सतेज दादा पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दरवर्षी आपण असे भेटत राहूया नवीन नवीन चित्रपट घेऊन. चित्रपटगृहात जाऊन चित्रपट बघा.
ताईंना सुद्धा मी विनंती करते की त्यांनी पुढे यायचं.
स्मोक नका देऊ.
नारी ग साजरी बाई तू गोजरी, हाताने पेलशी संसार सारा घुमा. घुमाचे दोनच हात, लाखो कामाचा थाट, घराची दारची राणी असे ही घुमा. तुरतुरू तिचा चालणा, टगमगा तिचा पाहणा, अफाट वेग पायात वेग पण नाच ग घुमा. घुमा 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 घुमे, नाच ग घुमा. कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू या रोडची त्या रोडची, बस नाही आली उशीरच भारी. नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू या रोडची त्या रोडची, बस नाही आली उशीरच भारी. नाच ग घुमा.
क्या बात है. धन्यवाद सह्याद्री. एकदा जोरदार टाळ्या पुन्हा एकदा सर्व कलाकारांसाठी वाजवू द्या. आणि आदरणीय मी सतीश उर्फ बंटी पाटील साहेबांना विनंती करतो की आपण कृपया आता मोठ्या जोरदार. ओके सर जी, ओके.
Nach Ga Ghuma. काय सूचक बोललोय मी.
एकदा सगळ्यांचे दोन्ही हात वरती डाव असू द्यात.
घुमाचे दोनच हात, लाखो कामाचा थाट, घराची दारची राणी असे घुमा.
दोन्ही हात वरती.
घुमाग कोड तुझ कोण सोडवी, क्षणी तू अशी वाटे तशी तू घरी, तुझ्या गुणगानासाठी सूर अपुरे.
धन्यवाद. धन्यवाद. सह्याद्री, कसं वाटलं तुला गाणं?
हो,
आवडलं?
खरंच मला हे गाणं खूप आवडलेलं आहे. मी घरी रोज याच्यावर डान्स करते आणि मला हे गाणं.
ए, एक काम कर.